म्हणजे वृद्ध लोकांना विशेषतः पोलीस असल्याचं बतावणी करूनच्या घटना घडत आहेत.
बरोबर.
तर आपलं डिटेक्शन खूप चांगल्या पद्धतीनं सोनं रिकव्हरीचं झालेलं आहे. मग मी मागाशी पण साहेबांशी बोललो, म्हणलं तुमच्या कानावरती पण तो एक मुद्दा राहतोय सर आपला.
पोलीस बतावणीचा जो विषय आहे तो अजूनही ज्या पद्धतीने डिटेक्ट झाला पाहिजे त्या पद्धतीने अजून डिटेक्ट झालेला नाही असा आमच्या सगळ्यांचं मत आहे.
हो,
याच्यामध्ये विशेष करून काही ठराविक एरियातले काही गँग्स आहेत त्यांचे नाव निष्पन्न झालेले आहे, त्यांचे एरिया निष्पन्न झालेले आहे. आतापर्यंत आमची अडचण अशी आहे की हे लोक कुठलंही एक ठिकाण टिकून राहत नाही आणि त्यामुळे त्यांना पकडणं आतापर्यंत अवघड झालेलं आहे. परंतु आमच्या सगळ्यांचा याच्यामध्ये प्रयत्न सुरू आहे आणि ते लवकर सापडतील असं मला वाटतं.
सर, मध्ये आत्ता शाहूपुरी पोलिसांनी एक मोहीम केली होती की जनजागृती म्हणून ते लाऊडस्पीकर घेऊन अ, त्यांच्या एरियामध्ये फिरत होते की अशा घटना किंवा अशा ठिकाणी कुठलाही पोलीस येऊन सांगत नाही की पुढे असं काहीतरी होतं आहे, तर मग असं काय घडत असेल तर तो पोलीस नसतो, अशा प्रकारची जनजागृती चालली होती.
अवेअरनेस.
तर अशा प्रकारची जनजागृती संपूर्ण जिल्ह्यात जर झाली तर अशा लोकांना वृद्ध माणसं अ, आमिषाला बळी पडणार नाही किंवा त्यांना अ, हे नाही होणार, असं नाही वाटत का?
आपल्या माध्यमातून असे सगळ्या लोकांना, सर्व जनतेना मी आवाहन करतो की कुठल्याही ठिकाणी पोलीस आपल्याला कधी येऊन सांगत नाही की आपला सोना, आपला दागिना, आपल्याकडचा कॅश किंवा कुठलीही मौल्यवान वस्तू आमच्यापाशी आपण द्या, आम्ही त्याला सांभाळून ठेवू, अशी कुठलाही आग्रह कुठलाही आमचा पोलीस अंमलदार अधिकारी कधीहीच करत नाही. त्यामुळे असे कुठल्याही आमिषाला आपण बळी पडू नये. आपल्याला जर असा एखादा व्यक्ती सांगत असेल, असे असे काही आमिष आपल्याला देत असेल तर त्या बाबतीत लवकरात लवकर आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा अंमलदार अधिकाऱ्यांना आपण माहिती दिली पाहिजे उलट, जेणेकरून अशा लोकांना, गुन्हेगारांना आम्हाला पकडण्यामध्ये यश मिळेल.